भेटन पण बघून आम्हाला असा राग येतो ना, दगड घेऊन मारायला वाटतंय काय आईला.
साले कभी स... मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता।
तर तिथं बघा बाबू सोना, पिल्लू, जानू सगळे भेटतील. तू का टाइम होता,
काय मी मना सांगितलं होता.
टाइम होता समजलं. असं ही दुसरी वेळ आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश जयेश ठाकूर. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आगरी कोळी चॅनलवर आपला सहर्ष स्वागत करतोय. तर खूप दिवस झाले आपले ब्लॉग येत नव्हते, तर आजपासून मी स्टार्ट करतो परत. माझ्या म्हणजे त्या गोष्टीला आपल्याला महिना आला ब्लॉग येतच नव्हतं, तर आता मी स्टार्ट करतोय. आणि आता आम्हाला जायचं आहे पिरवाडला. तर मी मगाशी झोपलेलो, म्हणजे कामावरशी आलो फशीपशी फशीप करून, तर झोपलो होतो. मग मला फोन आला, बोलते उठ, ते जायचं आहे आपल्याला कुठं, काय तर मला माहिती नाही कुठं जायचं आहे तो. तर बरं असेल बरं काहीतरी प्लॅन झाला असेल कुठं जायचं असेल. बघते तर बोलता <laughs> उरणला जायचं आहे बोलतोय, पिरवाडला.
काय घरी
पाय ना बरं भारी आहे. तर आता मी जस्ट म्हणजे फ्रेश झालो, आता आता तयारी करताय. आमची बहीस बहिणीस पण इथं तयारी करताय. म्हणजे हिनी पहिला मग फोन केला म्हणा, झोपूनशी उठवलं म्हणा, झोप पूर्ण झाली माझी.
मामी
मला वाटलं आता काय जावं अलिबागला जायचं जावं असेल बरं.
न्या मला काय, मी येत अलिबागला, मी तयारच आहे, कुठं पण न्या.
बबन बबन
नाही येत.
तर चला आता मी तयारी करून घेत आहे आणि पटकन निघते आता. वाजले सहा संध्याकाळचे. रोहित शर्मा काय, रोहित शर्मा
म्हणजे तू अजून तयारी करता?
झाली तयारी माझी, तर काय स्टाईल आपलं हेअरस्टाईल करायला लागलं तर.
तुमची तयारी झाली. रोहित नाही आहे.
तयारी करता.
संजू संजू आहे बाबा सर.
तर या बाजूला आमचा छोटा टायसन म्हणजे माझा भाऊस आहे, तो अजून कालपासून जरा घाबरला आहे.
सियाची झाली.
सांगितलं सर.
तर चला आता मी पहिला पटकन फ्रेश होतोय, म्हणजे फ्रेश झालोय, तयारी करते आता.
काकू सांगते तुझं त्याला न्या. पाऊस पडला मी बोललो पाऊस पडला भिजला तर नाही.
तर चला, तर फायनली माझी तयारी झाली, आता मी निघते पटकन. तर मला मगाशी माहिती नव्हता काय प्लॅन होता यांचा, पण जर कोण सांगत नव्हतं कुठं जायचं आहे, काय कसं करायचं आहे, तेव्हा माहिती नव्हतं. तो बोलते पिरवाडला जायचं आहे. तर मला वाटलं असेल की अलिबागला काय कुठं जावंच असेल, पण यांचा प्लॅन झाला कुठं पिरवाडला जायचा. तर आता निघते मी, बाकीचं गेलं फलटण पुरं. तर चला आता निघते आता पटापट. आणि तुम्ही लास्टपर्यंत हा ब्लॉग चेक करा आणि बघत राहा, मस्त वाटेल. आणि तुम्ही ला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर चला आता पटकन निघते आता मी.
तर फायनली मी रेडी होऊन चालू आता आणि पाठीमागे आमची मामी आहे, बाकीचे गेले पुढे. तर चला आता आपल्या ब्लॉगला सुरुवात होईल आता, लास्टपर्यंत बघा, मस्त होईल आपला हा ब्लॉग. तर चला आता आता मी डायरेक्ट पिरवाडला भेटू. आपल्या बोगोड्याचा हा ब्रिज आहे, तुम्ही पाहू शकता. जसा शिवडीचा ब्रिज आहे तसा आमचा उरण नगरीमधला हा ब्रिज कसा वाटला तुम्हाला? आणि या बाजूला आमचे मिस्टर टोकशा आमचं क्लायमेट पण झालेलं आहे. ते आताच दोन तीन दिवस झाले पाऊस चालू झालाय आणि क्लायमेट पण मगाशी काय झालं होतं माहिती काय, मला म्हणजे असं काही वाटलं होता कुठेतरी जायचं असेल म्हणजे लांब कसला काय प्लॅन प्लॅन केलाय तो उरणचा प्लॅन केलाय पिरवाडला जावाला. तर असू द्या. आणि एक आमचं भाऊ पण येणार नाही पाठी, तो काहीतरी क्रिकेट खेळायला गेला, त्याला मग फोन केला की आपल्याला जायचं आहे पिरवाडला जायचं आहे, तो आता येईल नंतर, नंतर तुम्हाला समजेलच. आणि आपला बरेच दिवसातून हा ब्लॉग चालू केलाय आणि आपला प्लॅन पण म्हणजे फिक्स झालाय, तो पण पिरवाडला. तर आता थोड्या वेळेला आम्ही जाऊ पिरवाडला, बघू आता कसं काय ते. तर गर्दी असेलच आणि आता कसं पावसाचा सीझन चाललाय तर गर्दी असेलच, तू कधी पण जा एनी टाईम. तर चला आता आम्ही नंतर नंतर भेटू आपण. तर फायनली आम्ही बीचवर आलो उरणच्या आणि आता आम्ही पाय काय ऑर्डर काय चायनीज भेल चायनीज भेल सांगितले आता आणि चहा पण सांगितलाय, थोड्या वेळात येईल. आणि इकडं आमच्या सगळे ठाकूर फॅमिली इकडं वेटिंग बघतात आणि समोर तुम्हाला दिसतोय दृश्य, हा आमचा उरण शहरातला गोवा म्हणजे कॉपी मिनी गोवा सेम आहे, काय फरक नाही.
इथं बकरी होय, इथं बघ हे बघ काय ती याला पकडते आई शिया आरायची ढेंग.
अरे सिया मैत्रीण <laughs> काय तो मे मेच्या नंतर का काय कुठला जूनचे <laughs>
मे एप्रिलच्या नंतर काय येतं?
मे. तर आपली ऑर्डर आलेली आहे आणि आपला भाऊ स्वतः मदत मदत करतोय. हे बघ
इथं सोय
पाणी, अरे पाणी भिजलो, सीटवर पाणी होतं रे.
इथं
फायनली ऑर्डर आलेली आहे, तर आम्ही खाऊन घेतो आणि बीचवर पण जायचं आहे आता आम्हाला, थोडी एन्जॉय करू.
या ना.
आणि आपला हा ब्लॉग छोटा असेल, फॅमिली पुरता आपला छोटी ट्रिप.
छोटी ट्रिप. यांना गोव्याला जायची इच्छा होती म्हणून आम्ही इथं गोव्याला घेऊन आलोय ना.
आणि
छोटा मिनी गोव्याला आलो.
हां, तर आम्हाला अजून प्लॅन अजून फिक्स झाला नाही. गोव्या म्हणजे गोव्याला जायचं आहे आता आणि महाबळेश्वरला परत अलिबागला अजून काही नक्की ठरला नाही. पण आता आमचा हा प्लॅन फिक्स झाला आहे. उरणला आलो, थोडा एन्जॉय करून घेतो आता. आता पार आमची ऑर्डर पण आली, चायनीज भेळ आणि चहा मागवलाय.
कला तुम्ही का आमची तिला चेक तीसला पण येतो.
चला आता घ्या करायला सुरुवात सुरुवात करा.
दिवाळीच्या सुट्ट्या कशा येतात ते बघायला पाहिजे. त्यातच येईल ना तिचा बर्थडे.
त्यांनी
हा, दिवाळीच्या सुट्टीतच येईल. यावेळेस सगळे सण उशिराच आहेत ना, म्हणजे उशिरा उद्यापासून.
आता शाळा चालू होते त्यांच्या उद्यापासून.
मग गोवा
म्हणून तिला आज गोव्याला आणली ना, गोव्याला फिरायला जायचं होतं ना तिला.
असं आहे का?
प्रिया गोव्याला आणलं तुला.
गोवा कसा आहे गोवा सिया?
मिनी मिनी गोवा आहे.
गोवा कसा आहे, आवडला ना?
इकडे पुढं नव्हतं कधी आलेलं.
दर्ग्यावर नव्हता
दादा तिथपर्यंत.
तुम्हाला यो स्पॉट सांगितलेला आधी.
तर नाश्ता मागवला होता आणि आता आपला आलेला आहे केतन ठाकूर, मॅन फ्रॉम जसकर.
आमचा चलन म्हणून चालला. तो भेटते आपल्या दुसरं, मी त्याला विचारतो मिलिंदला.
स्वस्त नाही फुकट.
तुला कसं समजलं आम्ही चालू म्हणून?
मला दीपाली नाही जा रे.
का तू का टाइम होता,
काय मी मना सांगितलं होता.
टाइम होता समजलं? असं ही दुसरी वेळ आहे, कारण की आम्ही अलिबागला अलिबागला गेलो ना, तेव्हा यो पण टाइम आला, म्हणजे लेट आला.
विवाला किती
तो बोलते आम्ही ए ए थांब,
गेट गेट मिस झालं जाऊन दे. डायरेक्ट
व्हिडिओ चालू आहे, खरा खरा बोलत हो. थांब थांब ए थांब थांब.
नको परत काय व्हिडिओ.
अलिबागला तेव्हा आलता नाही हो, म्हणजे आम्हाला माहिती नव्हता यो येणार आहे का.
तेव्हा अशीच येतात.
याला बोललो अगोदर, बोललो जावाच्या अगोदर, भाई येतच का येतच का? नाही बोलतो तुम्हीच जा बोलतो कामावर.
काम होतो बोललो ना.
कसला कामावर आहे? तर आम्ही पोहोचलो आणि मला फोन आला बाईचा, अरे बोलतो मी येतोय.
मी येतो.
बघा ही असतं आपली दहशत. तर चला आता मी नाश्ता करून घेतो.
आम्हाला कुठं जुना कपडे घाला पावसात.
तर चला आता आम्ही आता बीचवर जस्ट नाश्ता केला. तर नाश्ता केल्यानंतर मी जीपे करत होतो, तिथं नेटवर्क नव्हतं मला. पैसे पैसे दिले पटकन आलो होतो.
आणि आता आपण बीचवर आलो तर तुम्हाला माहिती आहे, बीचवर आता आल्यावर बाबू सोना पिल्लू बाबू तुम्हाला दिसतंय. एक समोर आहे बाबू सोना, या तिकडं पिल्लू आहे. आजूबाजूला तुम्हाला दिसते हे सगळे दिसते आजूबाजूला. बीचवर कधी पण या, बाबू सोना तुम्हाला दिसेलच. सगळे जोडपे. आजचा क्लायमेट भारी वाटतंय. ते सकाळीच पाऊस पडलेला ना, त्याच्यामुळे हा क्लायमेट भारी वाटतंय इथं बघायला. तो एकटाच तिकडे पुढे गेलाय फोटोशूट करायला. मी इथं बरेच दिवसांनी, म्हणजे मला वाटतंय एक दोन वर्ष आले असतील मी आता इथं आलोय दोन वर्षातून. मी कधी इथं जास्त येत नाही. कोणी जे कोर्स केला का जायचं आहे प्लॅन कर म्हणजे ठरला वगैरे तरच तिथे मी स्वतःहून आलोच नाही, एकटा आलोच नाही कधी. तर यांचा प्लॅनिंग झाला तर आलो इथं थोडा वेळा. म्हणजे कसा नजारा येतो. सिया आपण गोवाला आलो ना,
हा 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 सांग.
सिया सिया खोकते, तिला जरा चायनीज मध्ये जरा पतली, म्हणजे तिला जास्त आवडत नाही. तर तिथं बघा बाबू सोना पिल्लू जानू सगळे भेटतील. यो भैया आल्यापासून शूटिंग चालू आहे. काय आलो मग असं लग्नाचं काय याचं अख्खी समुद्राचं नाही बाय, काय करणार आमचं. मी तर मी आणि यो सेम आहे. बघा कोण कोण भेटते का, बरोबर ना?
याला पण
या याला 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 फिक्स आहे, याला नाही फक्त आम्हालाच दोन दोन, एक सकाळी आणि संध्याकाळी.
मला गावात दोन दोन ठेवले आहेत. डॉक्टर
डॉक्टर बोलला एक संध्याकाळी घे आणि एक सकाळी घे. मला एक चिंबोर दाखवत आहे, चिंबोरी गेली, नाव घेतला लगेच गेला. मस्त होता चिंबोरा. चिंबोरा ते पेंद्र होती वाटत. गेली गेली.
मोठा होता तो चिंबोरा.
ते
मोठा चिंबोरा आणि तो बारका चिंबोरा. यायला या चिंबोरा.
नाही तिथे होती, खाली खाली होती, केली ती.
होती मोठी. इकडे या.
तर बरेच दिवसांनी मी आता समुद्रावर आलोय, आनंद घेतोय समुद्रावर. मी हा ब्लॉग कंटिन्यू बघा, जर आवडला असेल नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि तुम्ही सबस्क्रायबर करा, भावाला पुढे जाऊ द्या. आणि आपला ब्लॉग येतच राहतील. आपलं काही कारणामुळे मी जरा म्हणजे माझा मोबाईल जरा बंद झाला, म्हणजे प्रॉब्लेम झाला मोबाईलला, त्याच्यामुळे मी ब्लॉग करू शकलो नाही. तर आजपासून मी स्टार्ट करतोय, आता येत राहतील, तुम्ही बघत राहा आणि जास्तीत जास्त आपला चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट पाहिजे तुमचा पहिला. सख्य सुंदर हा नजारा उरण मधला हा एकमेव एकमेव सेक्रेटरी भिडे यांचा विजय असो. जलपरा तुम्हाला दिसतोय हा ब्लॅक शर्ट वाला जलपरी कुठे आहे? तर चला आता आम्ही एन्जॉय करून झालेला आता आमचा फोटोशूट पण झाले आमचे. तर कुठं पण गेल्यावर आम्हाला पाहायला फोटोशूट करायलाच पाहिजे. तर आता आम्ही चाललोय का आता घरी जातो ना, घरी का कुठं दुसरं जमले म्हणजे पवायला गेलं तर आता गोवा ना, हा ह्यो आमच्या गोवा होता आमचा.
गोवा आम्हाला मस्त वाटलं.
तर नेक्स्ट टाइम अलिबाग सर, अलिबाग
थोडं मोठं गोवा.
हा जरा जरा पुढं. तर चला आता मी निघतो फटाफट. आणि कालोख पण झालाय, पाऊस पण मग पडले म्हणजे पडणार होता बस तो गेला. बरं अजून आमच्याकडे छत्री नाही, रेनकोट पण नाही. आता पाऊस पडला ना तर आमच्या म्हणजे डायरेक्ट
नमस्कार.
मस्त वाटते हा इथं बीच बीचवर आल्यावर बघा, म्हणजे बाबू सोना बघायला भेटते मला. काय करणार आम्ही सिंगल लोक, ह्यातच मजा आहे बघायला. खरं
<laughs> Yeah, boy.
हे पिरवडला आलो आपण बाबू सोना बघायला बघायला चलते रे आमची, बरोबर नाही?
बाबू सोना चांदी सगळा
आमची दोघं, आमचे आम्ही सिंगल आहोत दोघं. बीचवर आलो का सगळं जोडपं बघायला बघ भेटतात, पण बघून शी आम्हाला असा राग येतो ना,
मारायची इच्छा होतो.
दगड घेऊन मारायला वाटतंय काय आईला.
अबे साले, तभी स... मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
हे जोडपं बाबू सोना, अजून आमची सोना नाही आली.
आमच्या सोना घरात.
तर आता निघतो आम्ही. समोर बाबू सोना आहे. ए चावी
मला माहिती.
चावी काय? तर पाठीमागे बाबू सोना चाललेले आहेत. तर त्यांचीच मजा आहे आता काय. तर निघते आता डायरेक्ट घरी जाऊ. तिकडे जातो. तर आम्ही घरी चाललेलो. जाता जाता आमचा मधीनच प्लॅन झाला की बोलते आमच्या मावशीकडे जाऊन या. तर आलो मावशीकडं. बघा आम्हाला सोय केली थंड्याची मावशीने. आणि कधीपासून आम्ही गेलो नव्हतो, म्हणजे आलो नव्हतो मावशीकडं, तर आता आलोय. आणि मामा पण आतमध्ये गेलाय. आणि इकडं दिसतंय आपले सगळे पार्टनर.
घे थंड घे. घे घे
काय पाहिजे तुला? बघ काय पाहिजे घे.
घरी घे, खाता झालं का पी.
घेस या.
घे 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 जिरा आहे.
हा जिरा पाहिजे का? हा पाहिजे?
ऑरेंज आहे बघ. पिऊन बघ पहिला, पिऊन बघ.
तर कधीपासून आपण तिथं आलो नव्हतो, तर आता आलोय.
कोडाला मग
तर गरम पण झालाय तुमच्या मागून.
पिऊ नको म्हणतात.
तर आता थोड्या वेळ आम्ही निघू, पाच दहा मिनिटं थांबतो, डायरेक्ट घरी जाऊ.
हं दाब राकेश आपला टॉवेलवर बाहेर बाहेरवर टॉवेल आणि दाब दरवाजा दाब आता.
ही आता आमची मावशी आणि आतमध्ये मामूस गेलाय.
सांगू नको, टाइम लागेल दवाखान्यात जायचं इकडे.
नको राहू दे एकच. नको नको.
यो पण मस्त लागतो.
तर चला आता आम्ही मावशीला भेटलोय, आता आम्ही निघतोय.
फोन कर एक दिवस आधी.
दहा पंधरा वीस मिनिटं आम्ही थांबलेलो. तर मगाशीच आमचा प्लॅन झाला तर मावशीकडे जायचं आहे. आणि मामाला पण बघून झाला मी, किती दिवस झालं मामाला बघितला होता मी.
अरे मी आपण लाईटी नाही
हे लाईटी गेल्या.
तर थोड्या दिवसात मामाचं पण ऑपरेशन आहे डोळ्याचा, काहीतरी त्या दिवशी ऑपरेशन झाला डोळ्याचा, तर दुसऱ्या डोळ्याचा ऑपरेशन आहे. तर बघून पण झालेलं आहे. आणि आता आम्ही निघतो थोड्या वेळात, डायरेक्ट घरी जातो. मावशी काय बरेच ना?
ठीक.
ठीक, एकदम मजेत मजेतच आहोत.
हो मजेत. दरवाजा खेच बाबा जरा. आणि हेच बाहेर गेलं. ते गॉगल राहिला कोणाचा?
गॉगल माझे माझे.
गॉगल राहिला कोणाचा?
तर चला आता मी निघतो.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर फायनली मी घरी आलोय, जस्ट आता आलो आलो. तर मला भूक पण लागली आता, भूक तर लागली. जेवायला पण मगाशी मम्मीला सांगितलं की जेवण बनवू नको, तर पार्सल सांगितलं अजून. आता गेलं ते लोक पार्सल घ्यायला, तर हाणल्यावर आपण रेडी होऊ. तर चायनीजवर गेलेत ते सगळे. तर इकडं पार्सल घेऊन कधीच बसलेत जेवायला, खावायला बसले. तर माझी वाट पक बघितली पण नाही, direct बसले जेवायला.
Mejaz Sales, they found an accident spot.
अजून पावडरी लावत बसलास.
राईस लॉलीपॉप आहे. आता
इसलिए
आता जेवते जरा, मगासपासून भूक पण लागलेली आहे, जेवते आता.
Did you find out how to use that action A truck hit the car without a driver.
नंतर आपण थोड्या वेळात blog end करू.
Apparently Steph Lawrence.
टायसनला भूक लागली आमच्या.
Do you want to meet him?
आमच्या भावासला पण भूक लागली.
He's still in the cop station.
कधी आम्ही जेवायला बसलो ना तिथं पहिला अगोदर त्याला द्यावं लागतंय, नंतर आम्हाला द्यावं लागतंय.
All right. Thank you so much.
तर पहिला त्याला अगोदर मान द्यावं लागतंय. काय टायसन?
I'm sure.
अरे देईल थांब, देईल थांब, नुसतं घाई. तर टायसनला जेवण दिलाय, तर मी पण जेवतोय. चला जेवायला काय गेलं सुनी?
तुम्ही पण जेवायला या.
आता हन्नास जेव.
तू तू काय करशील मग?
माकल्या
मला हात मापल्या.
माकल्या मजा आहे रे.
भांडी घासायला नको म्हणून पत्रवल्या लागल्या.
हम्म, शॉर्टकट.
दमून ना आम्ही गोव्याला गेलतो ना.
गोवाला गेलते संचू, गोवाला गेलतीस ना? कसा वाटला गोवा?
जो बीत गई सो बात गई.
मस्त आहे ना?
तुझे
जठाला
वर्ष
मैंने सारी जिंदगी दुख और बातें करके इतना तो
उडवली गोवाशी.
तिच्यामुळे आम्ही प्लॅन केला, कारण की त्याचं उद्यापासून शाळा चालू होणार आहे.
तू जानता है, जो लोग चले जाते हैं वो वापस मुड़कर नहीं आते और उनका इंतजार करना बहुत बड़ी
याला ना तिला जायचं होता गोव्याला.
तर तिला जवळचा गोवा दाखवला आम्ही, मग एकदम खुश झाली
बेवकूफी होता है. समझदार बंदा तो वो होता है
उद्यापासून जा
ती.
जो लोग कल के साथ नहीं
शाळेत.
उद्यापासून शाळेत जायचं
फिरायचा
आज के साथ
शिस्तीत.
बोलली बांधून ठेवतो तुला.
जिए, अपने
डायरेक्ट नऊ वाजलं रात्री घर,
एक बात मुझे लाडो को समझानी एक बार अगर जहान को दिल से अपना लो देखना,
नऊच्या आत घरी,
जरा.
वो बहुत जाने जहान की यादों को अपने आप धीरे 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 पड़ जाए।
बरोबर ना? उद्यापासून शाळेत जायचं.
आमचं बजेट नव्हता केसा कलर करायचे, म्हणून यावेळी दोघांनीच केली बा. आमच्या बजेट मध्ये बसत नव्हता.
कौशी भूक लागलेली तर घसारली.
आठ वाजल्या का नुसत्या भुका लागलेल्या ना.
साडे नऊ वाजून गेलं.
आमचा टायमिंग आहे आठचा.
हा, असं का? बाराची आरती कशी? बाराला बारा.
नऊ ला साडेनऊ वाजता जेवायला बसताव.
उरणशी निघल्यापासून जेवायला जेवायला कवा जेवायला कवा. मला वाटते तो हॉटेल घ्यायला लागेल बाजूला
तर मी आता जेवण घेते.
तुझे. तो केतनचा राहिलाय.
लॉलीपॉप नको ना,
केतन सध्या मीटिंगला गेलाय. आला का जेवण? चटणी
चटणी नको, राईस फक्त. तर आताच मी जेवून आलोय घरशी आणि तर मला दादानी फोन केला की जर काम आहे, तर मी आलोय दादाकडं. मगाशीच आमच्या घरी म्हणजे आमच्या घरी ब्लॉग एंड करणार होतो, तर मी विचार केला इथंच एंड करते. तर ही मंगळपासून माझीच पाठी लागली. अथर्व हे असं आहे का या? हे काय ब्लॅक बंबा क्या है? कोण आहे हो? कोण चाहिए क्या?
काय
अथर्व, अथर्व आवाज तुला.
बघू.
अथर्व हां, थांब थांब जरा एक एक एक.
पालकची भाजी लवकर खपव नाही तर खराब होत आहे.
तर चला आता आपण ब्लॉग एंड करूया इथंच.
नाही नाही टाकली
जर तुम्हाला आवडलं असेल नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि पहिलं तुम्ही गोष्ट सबस्क्रायबर करायला विसरू नका, पहिली तीच सबस्क्रायबर करा आणि
गरम गेलती मी. लाल आणू हा ए चल.
कोरडी नाही कोरडी
हा ब्लॉग एन्जॉय करा,
नाही चालू काय?
खपली.
तुम्हाला आवडेल. तर चला आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू लवकरच.